राज्य सरकारच्या वतीनं महिला सक्षमीकरणासाठी अनेक प्रकारच्या योजना राबवल्या जात आहेत. त्यातच आज अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजनेची सुरुवात वर्ध्यातून केली जाते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडतोय. आपल्यासोबत कौशल्य विकास मंत्री Mangal Prabhat Lodha आहेत आणि काही लाभार्थी महिला आहेत ज्यांना या योजनेच्या माध्यमातून लाभ मिळाला आहे. मंगलजी, एक मोठी योजना, एका यशस्वी योजनेनंतर महिला सन्मानाची आणखीन एक योजना आणली जाते. मला आठवतं तुम्ही महिला बालविकास मंत्री होता त्यावेळेला देखील अशाच योजना आल्या होत्या. आणखीन एका योजनेची भर पडतीये, नेमकी योजना काय?
माननीय प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदीजीने maharashtra नाही देशाची सर्वोच्च संसदमध्ये पैंतीस पर्सेंट रिझर्वेशन महिलासाठी देण्याची घोषणा केली आहे. हा त्यांच्या मनामध्ये महारा महाराष्ट्राची महिलाच्या प्रति सन्मान, देशाची महिलाचे उत्थान व्हावा त्या भावनातून केला आहे. आम्ही आता त्या मार्गावर पैंतीस पर्सेंट नाही तर कमीत कमी सुरुवात करू म्हणून महिला स्टार्टअपसाठी आम्ही या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर योजना सुरू केली आहे. हळूहळू महाराष्ट्राचे सर्व महिलांना ज्यांना स्टार्टअप किंवा काय स्वतःचा काय व्यवसाय करायचा असेल त्यांच्याबरोबर maharashtra सरकार उभं राहील.
दुसरा महत्त्वाचा प्रश्न, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना खूप पॉप्युलर झाली, मात्र आपण जर मूलभूत फरक पाहिला तर त्या योजनेतून महिलांना दरमहा रक्कम सरकार देणार होतं. या योजनेच्या मार्फत महिलांना स्वावलंबी केलं जातंय. हा जो मूलभूत फरक आहे याकडे तुम्ही कसं पाहताय?
नाही, हा हा नक्की महिलाने पूर्वीपासून आपला स्टार्टअप निवड केलेली आहे, रजिस्ट्रेशन केलेलं आहे, काम सुरू केलेलं आहे. आता त्याने आम्ही चालना देत आहे. हा चालना देत असताना त्या मनी डिस्ट्रीब्युशनचा कार्यक्रम नाही आहे, हा नॉलेज डिस्ट्रीब्युशनचा, त्याने कामाच्या वाढ द्यायचा, त्याने संबल करायचा हा कार्यक्रम maharashtra सरकारने पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर नावावर सुरू केला आहे.
महिलांना नेमका कशा प्रकारे योजनेतून लाभ मिळणार आहे, महिलांसाठी काय नेमकं तुम्ही करू इच्छित आहे?
आपण प्रत्येक वर्षी कमीत कमी पाचशे महिला स्टार्टअपना हा फायदा देऊ, कमीत कमी वीस हजार महिलांना फायदा होईल, रक्कम एक लाख ते पच्चीस लाख पर्यंत होईल आणि गरज पडली तर अजून इतर संस्थातून बँक असेल किंवा आमच्या सरकारचे अन्य विभाग असेल त्यांच्या पण त्यांना मदत आम्ही मदत करू.
निश्चितच राजकीय अँगलनं सुद्धा या योजनेवरती आता भाष्य केलं जाते की माझी लाडकी बहीण नंतर आता पुन्हा एकदा महिलांसाठी नवी योजना आणली जाते. पॉलिटिकली काय याचा फायदा होईल, कारण निश्चितच याची राजकीय चर्चा होती.
नाही, पॉलिटिकली नक्की फायदा होईल, पण हा पॉलिटिकल फायदासाठी नाही आहे, लोकांसाठी आहे, महिलांसाठी आहे. महिला पचास प्रतिशत हे आपले घराच्या बाहेर पडून हिंमत करत आहे. आमची या रेस्पॉन्सिबिलिटी आहे की त्यांच्या बरोबर उभे राहू, आम्ही उभे राहील.
मागच्या काही दिवसांपासून आपण पाहतोय की महिलांच्या संदर्भामध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले जात आहेत, महिला सुरक्षा असेल किंवा महिलांच्या स्वावलंबनासाठी असेल. राज्य सरकारनं हे जे महिलांच्या बाबतीत धोरण स्वीकारले याचं काही वेगळं कारण आहे का? कारण महिलांना इतक्या मोठ्या प्रमाणात आता जे सहभागी करून घेतलं जाते त्यामागे नेमकी उद्दिष्ट काय आहेत तुमची?
माननीय नरेंद्रभाई मोदीजीने पूर्वीपासून सांगितलेलं आहे की हा जिजाबाईची भूमी आहे, हा होळकरांची भूमी आहे, हा सावित्रीबाई फुलेची भूमी आहे, हा राणी लक्ष्मीबाईची भूमी आहे. त्यांच्या मार्गदर्शन, त्यांच्या आधार पुढे घेऊन आम्ही महिलांच्या पण पुढे यायच्यासाठी सरकारची काही जे काही रेस्पॉन्सिबिलिटी आहे ते आम्ही करण्यासाठी नवीन नवीन योजना आणत आहे.
एक शेवटचा प्रश्न आहे, अ, एक लाभार्थी महिला सुद्धा आपल्यासोबत आहेत. अ, सरकारच्या योजना आहेत, आता मात्र थेट महिलांना लाभ देण्याचा प्रयत्न सरकारच्या माध्यमातून होतोय. एक महिला म्हणून स्वावलंबी होण्याचा आता तुम्हाला एक, अ, नवीन, अ, अ, एक संधी मिळाली आहे, या सगळ्या प्रयत्नांकडे कसं पाहता?
या अ, नक्कीच आम्हाला एक सपोर्ट आहे. जसे अ, म- महिलांना एक स्टार्टअपमध्ये ज्यावेळेस तुम्ही रेकग्निशन भेटतं त्यावेळेस अ, वेगवेगळ्या भागांमधनं, maharashtra मधनं ज्यावेळेस तुम्हाला रेकग्निशन मिळतं त्यावेळेस तुम्हाला अजून प्रोत्साहन मिळतं काम करायला. आणि आम्हालाच बघता अशा अनेक महिला आहेत जे हे काम बघून अजून अ, प्रोत्साहन दाखवतील, ते मेहनत करतील आणि काम करतील. आणि अशीच गव्हर्नमेंटची जर साथ राहिली स्कीमद्वारे किंवा त्यांनी रेकग्निशन दिलं तरी त्याचा नक्कीच फायदा होईल.
अ, सर, शेवटचा प्रश्न, शेवटचा प्रश्न, परफॉर्मिंग मिनिस्टर म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातंय, ही देखील एक नवीन योजना तुम्ही आणली आहे. महिलांच्या सुरक्षिततेसंदर्भात तुम्ही कराटेची योजना असेल किंवा अनेक अशा प्रकारच्या संकल्पना आणल्या होत्या, येत्या काळात महिलांसाठी काय वेगळं करण्याचा तुमचा मानस आहे?
आता आम्ही जे काही महिलासाठी करू शकता, नवीन काय आमच्या मनामध्ये किंवा महिलांची डिमांड आली तर नक्की करू. अजून एक योजनाचा शुभारंभ होणं बाकी आहे, ते आहे घर घर दुर्गा अभियान. ते ऑक्टोबरचे प्रथम वीकमध्ये सुरू करू. maharashtraची सर्व सहा करोड महिलांना आपण स्वतः स्वावलंबीसाठी, स्वतःरक्षासाठी प्रशिक्षण देऊ. हा एक अतिशय चांगला कार्यक्रम ऑक्टोबर फर्स्ट वीकमध्ये मी लॉन्च करणार आहे.
खूप खूप धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. हे होते Mangal Prabhat Lodha, ज्यांनी सांगितलं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल किंवा, अ, महिला सन्मानासाठी, महिला स्टार्टअपसाठी स्वावलंबन योजना असेल, या योजनांच्या माध्यमातून महिलांना सन्मान देण्याचा, स्वावलंबी करण्याचा प्रयत्न होतोय. तसंच महिला सक्षमीकरणासाठी, सुरक्षेसाठी घर घर दुर्गा योजना देखील आणण्याचा मानस त्यांनी या ठिकाणी व्यक्त केला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रकाशसह मी ओम देशमुख, झी मीडिया, Wardha.
Zee चोवीस तास.